आपण आपण कुठं आलो?
त्याच्यात त्याच्यात बघ ना. शेता हात
काय करायला आलो? काय करायला आलो?
वाहू टाकायला.
हम्म. हाय, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण, तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आम्ही आलो पुन्हा शेतामध्ये. ही शेतामध्ये लेकरांची कशी मज्जा चालू आहे. हे मातीचा खेळ चालू आहे आमचा सगळा.
हम्म.
हं.
अजून दाखव.
हो,
मग खोदायचं हे खोदत
अजून दाखव.
खोदाखोदी चालू आहे आमची मातीची. इथं गोबीचं रोप आलंय. आज खूप जास्त ऊन पडल्यामुळं गोबीचं रोप काय लावून चालले तर पण लावायचे.
राजू कर राजू राजू सावली आहे.
सावली, हां, आपण बसलो तरी सावली खाली, पण ऊन आहे ना वाघा तिकडं.
आता राजू करायचा.
इकडं ऊन आहे, इकडे सावली.
हे शेती काय बनवून द्यायचं तुला?
इकडं इकडं ऊन,
हे बघा, आम्ही बनवलेत खूप सारे
राजू दे.
इकडे सावली आहे.
लाडू मातीचे. इथं खूप सारं रोप आलंय, मिरच्याचं पण आलं. दुसरं कशाचं आहे ग? हो ग?
कर
हं,
गोबीच
कर राजू.
गोबी, मिरची, टमाटे, हा ना रे, वांगे.
भाजीपाला, वांगे, टमाटर, गोबी,
मग ते खाली ठेवू का?
हां, जाई नेऊन ठेव, नेऊन ठेव ना.
मिरची,
पीठ पाहिजे आम्हाला पोळी भाजी खायला.
हो का? आणि शेतात जेवला का तू?
असं नाही, मोठा लाडू
काय खाल्लं?
जेवलो हो, लोणचं खाल्लं नुसतं.
ते मोठा, अजून मोठा लाडू कर.
माती टाक माझ्या हातात जास्त, मग अजून मोठा लाडू बनवतो मी.
अजून खोदू दे, खोदलंच नाही मी.
मग आता जाई नेऊन ठेव एवढाच. बोल आळी ह्याच्यात.
एवढं नाही हे.
शेतात अशी चालली आमची मज्जा. मला दाखवते गोबीचं वांग्याचं रोप.
हा, टाकतो आता.
हे इकडे त्यांचं लाईटच नाही आज आमच्या शेतातली. त्यांचं मोठं बघणं चालू आहे. मस्त लिंबाच्या झाडाखाली थंडगार हवा, आम्ही इथं बसलो. हो की नाही रे तातू?
अजून टाकू तुझ्या हातात माती.
मस्त मज्जा आहे शेतात. ऊन खूप जास्त पडले पण आज सकाळचे काम.
आई आई
कसं काय?
मॅडम म्हण मम्मा बाबा मॅडम
ए कोणी कोणी शेती कोण तुला
थोड्या गड्या असतात का मॅडम?
नाही ना?
तू साडी घालली रोज घालून नाही घालला, साडीच घालला, साडीच घाल,
हम्म नाही का? नको बाई, मला गाव मला गावनच आवडते बाई.
तर साडीच घालली.
जाऊ नको.
तातू जाऊ नको रे, तुला गरजच नव्हती ना ग.
मला माहिती खाणार होते म्हणून.
तू तू खायचं होतं ना.
तू कशाला आली इकडे? तुझ्याजवळ.
नको.
ए, किती आहे गे? किती आहे गे?
का म्हणते लोणचं जमते ना बाबाला?
गेले ना.
नाही, हे जमते ना, बेसन जमते ना, जमते ना.
नाही म्हणले ते. हा. हं, हे घे.
त्या मागून द्या पिता पेटा
जाऊ द्या ना, खान तुम्ही तुमचं.
अरे दे.
जाऊ द्या ना, खाऊन टाका ना तुम्ही तुमचं.
तिला देणं ते मागाय नाही.
नका नका.
पेटा टाक.
सरक हे सरक, जाळ्याने सरक
इथं टाकायची हो न पाय दोन चार निघली.
सरक ना तिथे मोबाईलच्या समोर उभा राहू नको त्या.
दे आता.
मी गावात जाऊन येतो.
आहे काढू शेंडे ते
मोदा मोदा ले मोदा गेला.
तरी ना. हा
आई आई सिटकोलाई.
हो. काय नाही.
आपल्याला लाडू बनवायची खोपी जायचं ते मला गॅसवर हे.
इथे मी मस्त लेकरांसोबत आम्ही खेळलो थोडा वेळ. पाणी पाणी संपलं म्हणून पाण्याची बॉटल संपली, एक बॉटल आणायचीच विसरली होती आमची घरून, म्हणून मग आम्ही लगेच घरी निघालो. जास्त वेळ काय लेकरांनी बसू दिलं नाही. इथे आम्ही ज्या सोयाबीनमधून येत होतो त्या सोयाबीनची आमची दुबार पेरणी झाली होती. पुन्हाच्या वेळेस तर मस्त निघालं होतं, अगोदरचं तर निघालंच नव्हतं सोयाबीन. आणि हे म्हणू लागले मला की बघ तुला म्हणलं होतं येऊ नको येऊ नको, पण मला काय माहीत तातू असं करेल म्हणून. बरोबर आम्ही किती एक दीड तास थांबलो असेल की लगेच गेलो. तातून शेती शेती तरी राहू लागली, तातू राहीनच गेला, घरीच चल म्हणू लागला. आमची पाणी बॉटल पण संपली होती. हे रडू लागला, खोबरं खाल्लं होतं त्यानं, त्याच्या बाबानंच पूजा केली होती जेव्हा रोप आलं होतं तेव्हाच. तातूचं गाणं कुठेही चालूच राहते. यावेळेस दुसरं दो पुन्हा पेरलेलं सोयाबीन मस्त निघालं होतं आमचं. आज खूपच भयानक ऊन पडलं होतं, तेव्हा एवढे ह्यावेळेस तरी साथ द्यावं. गोबीला तर वातावरण थंड पाहिजे म्हणून तसं पाणी चालू आहे विहिरीचं. आज तशी लाईट पण चालली म्हणा तीनदा तीनदा. तर तुम्ही हे सोयाबीन पुन्हा
लाडू
हां,
पेरलेलं आहे, अगोदरचं तर
लाडू
आणि घेऊ का मी?
गेलंच वाया,
नको घेऊ.
घेते ना का दे ना
डबल पेरलेलं तरी छान निघालं.
काय
ती पिशवी?
नंतर निघालो आम्ही घरी. घरी आलं की मी लेकरांना झोपी घातलं आणि बाकीचे कामं आवरून घेतली.
हां, घेते ना.
बाय.
नको घेऊ.
व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
तो
माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब
आण ना, चल ना.
नको.
करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा. बाय. हे घरी आले की तातून शेती लगेच झोपी गेली होती, त्यांना झोप पण येऊ लागली म्हणून चल मम्मा चल मम्मा म्हणू लागले. बाय.